लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा हा नुकताच पार पडला असून लोकसभा निवडणुकीत विजयी कोण होणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता आहे. माढा लोकसभेत चुरशीची लढत झाली असं असताना मात्र माढ्याचा खासदार कोण होणार, तुतारी वाजवणार की कमळ फुलणार याचे आडाखे बांधले जात आहेत. पक्षाचे पदाधिकारी, उमेदवारांचं समर्थक आपलाच उमेदवार निवडून येणार असे दावे करताना दिसत आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समर्थक बंधूंनी चक्क 11 बुलेटची पैज लावली. मोहिते पाटील यांचे समर्थक तथा माढा तालुक्यातील योगेश पाटील, निलेश पाटील या युवा शेतकरी भावंडांनी माढ्यातून तुतारीच निवडून येणार असा आत्मविश्वास घेऊन भाजपसह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचं जे चॅलेंज आहे ते उभं केले. हे चॅलेंज भाजपसह रणजितसिंह निंबाळकरांच्या एका समर्थकांकडूनही स्वीकारण्यात आल्याची देखील माहिती समोर आली. माढा लोकसभा या मतदारसंघात शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील तर भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये राजकीय लढत ही झाली होती. निवडणूक निकालावर सोलापुरात 1 लाखाची पैज लागलेली आहे. अशातच आता माढा मतदारसंघामध्ये देखील 11 बुलेट गाड्यांचं चॅलेंज लावण्यात आलं आहे. एका बुलेटची किंमत 2.75 लाख आहे, त्यामुळे 11 बुलेटची किंमत ही 30,25,000 इतकी आहे. योगेश पाटील आणि निलेश पाटील या दोन्ही भावांनी 11 बुलेटचं दिलेलं चॅलेंज निंबाळकर समर्थकांनी स्वीकारले. माढ्यातून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील निवडून येणार असा दावा दोन्ही भावांनी केला होता. मात्र माढ्यातून भाजपचे नाईक निंबाळकर निवडून येणार असा दावा आता फलटणचे माजी नगरसेवक आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर समर्थक अनुप शहा यांनी केला आहे. योगेश पाटील आणि निलेश पाटील या दोन्ही भावांनी पहिल्यांदा बुलेट शोरूमला 11 बुलेटचे पैसे भरून चॅलेंज लावावं असं आवाहन करत अनुप शहा यांनी केले. आम्ही देखील 11 बुलेटचे पैसे भरायला लगेच तयार आहोत. पंढरपुरात येऊन बुलेट शोरूमला पैसे भरा आणि पावती पाठवा. आम्ही देखील लगेच पैसे भरायला तयार असल्याचं अनुप शहा यांनी सांगितले.